भारतातील सर्वात प्रसिद्ध आणि श्रीमंत मंदिरापैकी एक म्हणजे तिरुपती बालाजी मंदिर. इथे दररोज लाखो भक्त दर्शनासाठी येतात. पण या मंदिराशी संबंधित एक असे रहस्य आहे जे आजही शास्त्रज्ञ समजू शकलेले नाहीत. बालाजीच्या मूर्तीचे केस नेहमी ताजे आणि ओले का असतात? तिरुपतीच्या श्री व्यंकटेश्वर मूर्तीच्या डोक्यावर खरे केस आहेत अशी मान्यता आहे आणि आश्चर्य म्हणजे हे केस कधीही गुंतत नाहीत. त्यांना नेहमीच ताजेतवाने आणि ओलसरपणा असतो. दररोज सकाळी अभिषेकाच्या वेळी जेव्हा पुजारी मूर्तीचे अलंकरण करतात, तेव्हा त्यांनाही हे जाणवते की केस पूर्णपणे नैसर्गिक आहेत. ना कधी त्यात वास येतो, ना ते कोरडे दिसतात. उलट ते अगदी जणू कुणी नुकतेच अंघोळ करून आले आहे असे वाटते. यामागे अनेक श्रद्धा आणि आख्यायिका सांगितल्या जातात. काहींच्या मते भगवान व्यंकटेश्वर हे स्वतः विष्णूचा अवतार असल्याने त्यांचे केस अमर आहेत, तर काहींच्या मते देवी लक्ष्मी स्वतः केसांची काळजी घेतात. शास्त्रज्ञांनी यामागचे कारण शोधण्याचा प्रयत्न केला, पण मूर्तीच्या केसावर कोणताही कृत्रिम पदार्थ, गोंद किंवा विग असल्याचा पुरावा मिळालेला नाही. हेच कारण आहे की भक्तांसाठी हा अनुभव अजूनही चमत्कारिक वाटतो. तिरुपतीमध्ये भक्त स्वतःचे केस दान करतात. ही परंपरा इतकी जुनी आहे की दरवर्षी कोट्यवधी लोक इथे केस दान करतात. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे भक्तांनी दान केलेले केस आणि मूर्तीचे केस याचा काहीही संबंध नाही. मूर्तीचे केस नेहमी ताजे राहणे हे मंदिरातील सर्वात मोठं रहस्य मानले जाते. तिरुपती बालाजीचे हे रहस्य आजवर कोणालाही पूर्णपणे उलगडता आलेले नाही, पण भक्तांसाठी हे एक दैवी चमत्कार आहे. कदाचित हाच तो विश्वास आहे जो लाखो लोकांना रोज या मंदिराकडे आकर्षित करतो. तुमच्या मते मूर्तीचे केस नेहमी ताजे असण्यामागचे खरे कारण काय असू शकते? श्रद्धा की शास्त्र? कमेंटमध्ये नक्की कळवा.